Hello Everyone, नमस्कार. तर मी सारिका पोळे स्वागत करते तुमचं आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत, काही डिस्कस करणार आहोत अबाउट बजेट प्लस येणारं जे मार्केट आहे स्टॉकबद्दल. ठीक आहे, आपण बघितलं की काल 23 जुलैला बजेट होतं है ना, युनियन बजेट होतं, ज्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी, ज्या नवीन गोष्टी काय केलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत फायनान्स मिनिस्टरने. पण यामध्ये आपल्याला जर आपण एक मेन पॉईंट बघितला शेअर मार्केटच्या याच्यामध्ये, तर इन्व्हेस्टरसाठी मात्र बजेट एवढं खास नाही आहे. कारण काय आहे, म्हणजे याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की आपण जे इन्व्हेस्टमेंट करतो, ठीक आहे, त्यामध्ये जे टॅक्सेस असतात, जसं शॉर्ट टर्म गेन आणि long term gain. Short term म्हणजे एक वर्षाच्या मध्ये आपण जर इन्व्हेस्टमेंट केली तर त्याच्यावर काय असतो, टॅक्स असतो. अगोदर पण टॅक्स होता, पण आता चेंजेस काय झालेले आहेत की याच्यामध्ये अगोदर शॉर्ट टर्म गेनवर जे टॅक्स होता तो 15% होता, पण आता तो 20% करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आणि लॉंग टर्ममध्ये काय झालेलं आहे, जो टॅक्स 10% होता तो आता 12.5 म्हणजे 12.5% करण्यात आलेला आहे. तर यामुळे आपण जर कालचं मार्केट पाहिलं तर मार्केटमध्ये पण थोडंसं वॉल्टॅलिटी जास्त होती, मार्केट खाली पण एकदम आलं ह्या न्यूज नंतर, आणि नंतर परत कव्हर पण झालेलं आहे. ठीक आहे, पण पुढचं मार्केट कसं राहील, आता एकदम मार्केटचा कोणताही ट्रेंड नाही आहे, because market आहे एका रेंजमध्ये. बँक निफ्टी बघा, निफ्टी बघा, एका रेंजमध्ये थोडा वेळ लागेल. आता मार्केट आता या न्यूजमुळे टॅक्सेस वाढल्यामुळे मार्केट खाली जाईल का, तर असं नाही आहे. पण मार्केट थोडंफार कधीही याच्यामध्ये शॉर्ट टर्मसाठी मुवमेंट असते, पण मार्केटला जायचं वरच आहे. ठीक आहे, पण यामध्ये जर बघितलं आपण जे स्टॉक्स पाहिले, कारण आपण अगोदर पण बजेट बघितलेलं आहे फेब्रुवारीमधलं, तेव्हा मार्केटने कशा प्रकारची मुवमेंट दिली आपल्याला माहिती आहे. इलेक्शनचं मार्केट पाहिलंय, म्हणजे न्यूजच्या मार्केटमध्ये काही होऊ शकतं त्या दिवसासाठी. त्यामुळे यावेळेस आपण कोणते स्टॉक पण जास्त दिलेले नाही आहेत. आपल्या यूट्यूबला पाहिलं तर याच्यामध्ये बजेट होतं म्हणून स्टॉक नाही दिले, कारण कोणत्याही न्यूजमध्ये स्टॉक वगैरे किंवा कोणतीही गोष्ट याच्यात काय चार्ट वगैरे काम नाही करत, राईट. त्यामुळे तर कालचा दिवस झालेला आहे, आता मात्र स्टॉक हे लेवलला आले. काल बरेच स्टॉक थोड्या वेळासाठी खूप जास्त प्रमाणात डाऊन गेले होते, तुम्ही जर बघितलं असेल. ठीक आहे, चांगले चांगले स्टॉक पण डाऊन होते आणि नॉर्मली सगळे स्टॉक डाऊन होते because of Nifty down होता, पण आता लेवलला आलेले आहेत. ठीक आहे, लवकरच आपण आपला स्विंग ट्रेडचा व्हिडिओ, स्विंग ट्रेडचा स्टॉक तुम्हाला ग्रुपवर मिळेल. पण त्यासाठी सगळ्यात आधी आपण आज 2 स्टॉक दिले होते आपल्या फ्री ग्रुपला. आपला जो फ्री व्हॉट्सॲप ग्रुप आहे, फ्री टेलिग्राम ग्रुप आहे, दोन्हीवरही 2 स्टॉक शेअर केले होते, अवंती फीड्स आणि JK paper दोन्हीमध्ये आज मुवमेंट झाली. आणि अवंती फीड्स हा जो स्टॉक होता म्हणजे इंट्राडेसाठी बघण्यासाठी दिलेला होता, जर कोणी बाय केलं असेल या स्टॉकमध्ये आज 16%च्या वरची मुवमेंट झाली आहे अवंती फीड्स या स्टॉकमध्ये, कारण कन्झ्युमर FMCGमधला स्टॉक आहे, कन्झ्युमर गुड्सचा, त्यामुळे याच्यात मुवमेंट चांगली झालेली आहे. ठीक आहे, तर असे स्टॉकसाठी म्हणजे एखाद्या वेळेस जर व्हिडिओ नाही हे केला तर आपण आपल्या ग्रुपला शेअर करत असतो, त्यामुळे तुम्ही जर ग्रुप जॉईन केला असेल नक्की जॉईन करा, तुम्हाला तो फायद्याचा पण आहे, राईट. सो ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तो पण जॉईन करा आणि आपल्या चॅनलला फॉलो करा अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी. लवकरच भेटूया पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, टेक केअर, श्री स्वामी समर्थ.